विद्यार्थ्यांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण नोंदणी मुद्रांक विभाग शिपाई भरतीसाठी TCS IBPS पॅटर्ननुसार GK GSचे फास्ट फास्ट रिव्हिजन घेऊयात. या लेक्चरची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमधल्या Telegram चॅनलला भेटेल. तर जास्त वेळ न लावता प्रश्नाला सुरुवात करूया. मानवातील गुणसूत्रांच्या 23व्या जोडीला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे लिंग गुणसूत्रे. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेच्या उद्देशाने साक्षर म्हणून परिभाषित केले जाण्यासाठी व्यक्तीचे किमान वय किती असावे? याचं उत्तर आहे 7. समोरचा प्रश्न, एप्रिल 2023मध्ये सुदानमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारत सरकारने कोणती बचाव मोहीम सुरू केली? याचं उत्तर आहे ऑपरेशन कावेरी. समोरचा प्रश्न, महाराष्ट्राचा मोठा भाग विघटित ज्वालामुखी खडकांपासून निर्माण झालेल्या काळ्या मातीने व्यापलेला आहे. या प्रकारची माती कोणत्या अन्य नावाने देखील ओळखली जाते? तर याचं उत्तर आहे रेगूर मृदा. समोरचा प्रश्न, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना केव्हा झाली? तर याचं उत्तर आहे 1885. समोरचा प्रश्न, केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्रालयाने अंगणवाडीत बालावस्था पूर्ण संगोपन शिक्षण ECCE यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी खालीलपैकी कोणता प्रमुख कार्यक्रम सुरू केला? तर याचं उत्तर आहे पोषण बी पढाई बी. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर याचं उत्तर आहे पश्चिम किनारपट्टी ही पश्चिम घाट आणि बंगालच्या उपसागराच्या दरम्यान आहे. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातील लिंग गुणोत्तर 995 पेक्षा जास्त आहे? तर याचं उत्तर आहे गोंदिया. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोण भारतीय क्रांतिकारक आणि महाराष्ट्रातील गदर पक्षाचे सदस्य होते? तर याचं उत्तर आहे विष्णू गणेश पिंगळे. समोरचा प्रश्न, डिसेंबर 2020मध्ये मुंबईतील भाभा अणु संशोधन केंद्राने BARC स्वदेशी रुथेनियम 106 प्लॅक विकसित केली. ही डॅश डॅश कर्करोगावरील चिकित्सा पद्धत आहे. तर याचं उत्तर आहे डोळ्याच्या. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील एकूण पुरुष लोकसंख्येची टक्केवारी किती आहे? तर याचं उत्तर आहे 88.38%. समोरचा प्रश्न, फेब्रुवारी 2023मध्ये खालीलपैकी कोणत्या टेक्नोटेक्स 2023चे आयोजन मुंबईत करण्यात आले होते? तर याचं उत्तर आहे वस्त्रोद्योग मंत्रालय. समोरचा प्रश्न, 26 मार्च रोजी संपन्न झालेल्या 2023च्या IBA जागतिक महिला मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय महिला मुष्टियोद्ध्यांनी किती सुवर्णपदके जिंकली? तर याचं उत्तर आहे 4. समोरचा प्रश्न, बाबू शेडमाके यांच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर याचं उत्तर आहे 1857च्या भारतीय उठावाच्या वेळी त्यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील उठावाचे नेतृत्व केले होते.
समोरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या या भाग XX मध्ये राज्यघटनेतील घटनादुरुस्तीची प्रक्रिया विषित केलेली आहे. तर याचं उत्तर आहे अनुच्छेद 368. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते सरोवर भारतातील हिमालय पर्वतरांगेत नाही? तर याचं उत्तर आहे धर्मसागर सरोवर. समोरचा प्रश्न, भारताच्या राज्यसभेबद्दल खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? तर याचं उत्तर आहे राज्यसभा ही कायमस्वरूपी संस्था नाही आणि तिचे विसर्जन होते. समोरचा प्रश्न, तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती ही 1/7/2025 ते 8/7/2025 पर्यंत आहे. गट ड शिपाई भरतीसाठी महत्त्वाचे वारंवार येणारे इम्पॉर्टंट 500 प्रश्न आहेत. त्यात तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान विषय असतील. आपण फीज फक्त 49 रुपये ठेवली आहे. तुम्हाला जर ही PDF हवी असेल तर QR payment करून स्क्रीनशॉट Telegram IDला पाठवू शकता. मित्रांनो, ही PDF तुम्हाला खूप उपयुक्त होईल आणि हिचा तुम्हाला येणाऱ्या ह्या परीक्षामध्ये नक्कीच फायदा होईल. समोरचा प्रश्न, निमग्न जल वनस्पतींच्या बहुतांश मुळांमध्ये आणि देठांमध्ये असलेल्या वास्तविक अधित्वचेच्या जागी येणाऱ्या ऊतींच्या पृष्ठस्थ थराला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे मूलीय त्वचा. समोरचा प्रश्न, मूलकवक मायकोरायझा म्हणजे वनस्पती आणि बुरशी यांच्यातील संबंध आहेत. तर याचं उत्तर आहे सहजीवी. समोरचा प्रश्न, फेब्रुवारी 2023मध्ये कोणत्या वैद्यकीय सुविधेने HIVतून बरे होणारी जगातील तिसरी व्यक्ती बनलेल्या जर्मनीतील एका व्यक्तीला बरे केले? तर याचं उत्तर आहे अस्थिमज्जा प्रत्यारोपण. समोरचा प्रश्न, मे 2023मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात भारतीय लष्कराच्या गजराज कॉर्पसने संयुक्त कवायतींचे प्रमाणीकरण करण्यासाठी आणि विविध अभिकरणांच्या पूरस्थिती मदत स्तंभांच्या तयारीचा समन्वय साधण्यासाठी एक्सरसाइज जल राहत ही संयुक्त पूरकालीन मदत केली होती? तर याचं उत्तर आहे आसाम. समोरचा प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2023 येथे होणार आहेत. तर याचं उत्तर आहे गोवा. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते सामान्यतः वापरले जाणारे औषध हे जे वेदनांवर उपचार करण्यास आणि उच्च तापमान ज्वर कमी करण्यास मदत करू शकते? तर याचं उत्तर आहे पॅरासिटामॉल. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य कोणत्या केंद्रशासित प्रदेश यांच्या सीमा महाराष्ट्राशी लागून नाहीत? तर याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या टेकड्या ईशान्य भारतात आहेत? तर याचं उत्तर आहे पटकाई टेकड्या. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्य आहे? तर याचं उत्तर आहे नाशिक. समोरचा प्रश्न, विश्व आर्थिक मंचाने वर्ष 2023साठी जाहीर केलेल्या जागतिक लिंग गुणोत्तर निर्देशांकात भारताचा क्रमांक कितवा होता? तर याचं उत्तर आहे 127. समोरचा प्रश्न, एअर मार्शल साजू बालकृष्णन यांनी भारताची एकमेव त्रिसेवा कमांड असणाऱ्या अंदमान आणि निकोबार कमांडचे dash dash commander in chief म्हणून कार्यभार स्वीकारला आहे. तर याचं उत्तर आहे 17वे.
समोरचा प्रश्न, जानेवारी 2023मध्ये सांस्कृतिक मंत्रालयाचे सचिव गोविंद मोहन यांनी दिलेल्या माहितीनुसार मॉन्युमेंट मित्र योजनेअंतर्गत किती स्मारके खाजगी क्षेत्रातील संस्थांना सुपूर्द केली जातील? तर याचं उत्तर आहे अदमासे 1000. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार 2001-2011 दरम्यान हिंदू समाजाचा एकूण विकास दर किती होता? तर याचं उत्तर आहे 16.8%. समोरचा प्रश्न, पुढीलपैकी प्रमाणलिखित शब्द कोणता आहे? तर याचं उत्तर आहे अनुक्रमणिका. समोरचा प्रश्न, मी जागा झालो तेव्हा 7 वाजले होते या वाक्यातील गौण वाक्य कोणते? तर याचं उत्तर आहे 7 वाजले होते. धन्यवाद मित्रांनो.